काल जो सन्माननीय विधानसभा अध्यक्षांनी जो निकाल दिला आहे, खरं तर हे पद संवैधानिक पद आहे, त्याला स्वायत्त आहे. त्यांनी निकाल देताना ज्या सर्वोच्च न्यायालयानं ज्या काही सूचना घालून दिल्या होत्या, जे काही निर्देश दिले होते, त्यात त्यांनी सांगितलं, सर्वोच्च न्यायालयाने, माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं होतं की सुनील प्रभू हेच व्हीप आहेत आणि त्याप्रमाणे कालचा निर्णय अपेक्षित होता. सुनील प्रभूंचा व्हीप कुणी पाळला आणि कुणी मोडला हे सगळ्यासमोर होतंच. त्या पद्धतीने निर्णय अपेक्षित असताना देखील भारतीय जनता पार्टीनं लिहून दिलेली स्क्रिप्ट काल अध्यक्षांनी वाचून दाखवली असं मला वाटतंय. आणि निश्चितच आपल्या देशाच्या लोकशाहीला आणि जे संविधान डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला दिलेलं आहे, ह्या संविधानाला हे ह्या काल जी घटना घडली, काल जो निकाल दिला, त्यातून ह्या दोन्ही ह्या दोन्हीला लोकशाही आणि संविधान ह्या दोन्हीला धोका निर्माण झालेला असं मला वाटतं.
पक्षप्रमुख आणि पक्ष नेता ह्याच्यामध्ये पण.
ह्यात <clears throat> Shiv Sena कोणाची, शिवसेना कुणी स्थापन केली, शिवसेनेची घटना, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांसमोर आहेत. शिवसेना प्रमुख हे पद फक्त हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनाच वापरलं जात होतं. ते माननीय बाळासाहेब ज्यावेळेस त्यांचं निधन झालं त्यानंतर हे पद उद्धव साहेबांनी सांगितलं की हे पद मी घेणार नाही आणि शिवसेना प्रमुख एकच असणार, त्यामुळे पक्षप्रमुख हे नवीन पद तयार करून त्यांनी पक्षाची धुरा हाती घेतली. परंतु त्याच गोष्टीचा आधार घेऊन यांनी काल सांगितले की पक्षप्रमुख किंवा दोन हजार अठराला जे काही बदल झाले हे कसे चुकीचे आहेत हे अध्यक्षांनी काल सांगितलं. आणि प्रतिनिधी सभा असेल किंवा राष्ट्रीय कार्यकारिणी असेल जी पंचवीस जूनला झाली होती ती त्यांनी अमान्य केली. त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे, त्याचे पुरावेही त्यांना उच्च न्याय सर्वोच्च न्यायालयात दिले होते, इलेक्शन कमिशनकडे दिले होते आणि अध्यक्षांकडे दिले होते. पण त्यांनी ठरवलंच असलं एखादी गोष्ट की विरोधात निकाल द्यायचा, त्यामुळे त्यांना जे सोयीचं वाटतं निकाल देण्या विरोधात देण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करणं गरजेचं होतं त्या पद्धतीने निकाल केलेला आहे. आणि पक्षप्रमुख शिवसेना कोणाची हे सर्व महाराष्ट्रातील शिवसैनिकांना माहीत आहे, जनतेला माहीत आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी, जी भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या बोटाला धरून महाराष्ट्रात त्यांनी प्रवेश केला, तीच भारतीय जनता पार्टी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना पक्ष संपवण्याचा प्रयत्न या माध्यमातून करते. परंतु ही महाराष्ट्रातील जनता हा प्रयत्न यशस्वी होऊ देणार नाही.